नमस्कार मित्रांनो, सुंदर हस्ताक्षरामध्ये स्वागत. बघा, गेल्या वेळी आपण असे अक्षरं पाहिलेली आहेतच. आज आपण वेलांटी, उकार आणि मात्रा पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी मी वेलांटीसाठी पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी येथे दोन शब्द लिहिलेले आहेत. या शब्द बघा आणि हे शब्द बघा. मुलं बऱ्याचदा या प्रकारच्या गोष्टी करत असतात. वेलांटी देत असताना सरळ देत नाहीत, तर ते तिकडं असे झुकल्यासारखे वगैरे देत असतात आणि मग आकार बदलून जातो आणि त्यामुळे मुलांचा लेखनातला सुंदरता दिसत नाही आहे. तर हे करत असताना मी सांगितलेलं आहे की सरळ रेषांचा सराव फार महत्त्वाचा आहे. तर आणि ही वेलांटी डावीकडून उजवीकडे झुकलेली आकार बघा, आधी आपण अक्षरं शिकलेलोच आहे. आणि त्यानंतर दुसरी वेलांटीला व्यवस्थित या प्रकारे. तर असा सराव करून घेतला तर वेलांटी चांगल्या प्रकारे येईल. यामधील रेषा सरळ काढा, अक्षर प्रमाणात काढा, हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. इथे उकार बघा, हा उकार देण्याच्या पद्धती आणि अक्षर काढण्याची, आणि हा बघा, तर याच्यामध्ये हा परिणाम चांगला होतोय. हा उकार असा जरासा पुढे व्यवस्थित सुंदरता यावी. मुलं काही वेळेला चुकीचा उकार असा काढत असतात, तर हा चुकीचा उकार आहे. आणि या ठिकाणी वेलांटी बघितलेली आहे. येथे आपण मात्रा पाहूया. आता एक मात्रा, दोन मात्रे, तर बरोबर ज्या अक्षराचा उभी रेषा जिथं अक्षरात संपणार आहे किंवा त्याच्यातली जी अक्षराची रेषा आहे त्याच्यावरतीच हा यावा आणि प्रमाणात यावा. इथे बघा, हे चुकीचे मारलेले आहेत या ठिकाणी, हे आपण बघतोय. तर या ठिकाणी मची ही रेषा आहे, उभी रेषा, तर त्याच्यावर बरोबर यावा. कैरी बरोबर दोन्ही या ठिकाणी झुकलेले वगैरे. तर अशा प्रकारे जर आपण सराव केला तर या ठिकाणी वेलांटी, उकार आणि मात्रे यांचा सराव चांगला होईल. धन्यवाद.